नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे निश्चितच फ्लॉवर उत्पादक शेतकरी आहे, निश्चितच ज्या शेतकऱ्यांची फ्लॉवर चांगल्या पद्धतीमध्ये वाढत नाहीये, माजत नाहीये किंवा पानांचे मोठे रफनेसपणा पडत नाही, तर काय करणं गरजेचं आहे, तर आजच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. तर काय करणं गरजेचं आहे की जेणेकरून पानांची रफनेसपणा, पानं मोठी पडली पाहिजे, त्यासाठी आपल्याला कॅल्शियम फॉस्फरस जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी वनिता ॲग्रोकेमचं जे कॅल्विन आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि जो फॉस्फरस आहे तो ऑक्साईड स्वरूपामधला जो आहे तो आपल्याला या ठिकाणी काम करणार आहे, तर तुमचे तो वापरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सिलिकॉन जाणं खूप गरजेचं आहे. तर सिलिकॉन वापरत असताना या ठिकाणी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा जो काजू आहे हा आपल्याला वापरून घ्यायचा आहे आणि स्प्रेच्या माध्यमातून वापरायचा, या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. तर त्या फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी ह्या प्रॉडक्टची फवारणी करा आणि पानांची रफनेसपणा असेल, पानांचं ग्रोथ आहे, वाढ आहे, चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर निश्चितच ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करायचं आहे आणि त्याचं शेड्यूल प्रॉपरली करायचं. एक दोन स्प्रे होणं गरजेचं आहे. एक दोन स्प्रेमध्ये आपल्याला करा एक 8 दिवसाच्या अंतरामध्ये, तर चांगल्या पद्धतीमध्ये पानांची ग्रोथ असेल, वाढ आहे, ही चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. तर आपल्याला ह्या पद्धतीमध्ये सगळं ते नियोजन करून घ्यायचं आणि फवारणीसुद्धा त्या पद्धतीमध्ये करा. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतात. शेतकरी खूप समाधानी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पाटपाणी आहे, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन झाले. तर निश्चितच ह्या पद्धतीमध्ये करून घ्या आणि अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.